आजच्या या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत graphic designing म्हणजे काय. Graphic designing म्हणजे फक्त सुंदर चित्र काढणं नव्हे, तर एक message योग्य पद्धतीने पोचवणं आहे. यात टेक्स्ट, रंग, इमेज आणि layout याचा योग्य समतोल साधावा लागतो. ग्राफिक डिझायनिंगचे आपण वापर बघूया की याचा वापर कोणाकोणाला होऊ शकतो. ब्रँडिंग बनवण्यासाठी, लोगो डिझाईनसाठी, मार्केटिंग मटेरियल, ब्रोशर्स, फ्लायर्स वगैरे हे बनवण्यासाठी. सोशल मीडियाचा तर आता सध्या भरपूर यूज होतो ग्राफिक डिझायनिंगचा सोशल मीडियासाठी. वेब डिझायनिंगसाठी होतो, ॲप्स किंवा UI UX designs बनवण्यासाठी. आणि पॅकेजिंगमध्ये तर याचा खूप जास्त वापर होतो ग्राफिक डिझायनिंगचा. आजकाल ग्राफिक डिझायनिंगशिवाय कोणत्याही व्यवसाय पुढे नेऊ शकत नाही. सोशल मीडियापासून ते प्रोडक्शन पॅकेजिंगपर्यंत सगळीकडेच याचा वापर होतो. करिअर ऑपॉर्च्युनिटीज आपण बघूया की ग्राफिक डिझायनिंगमध्ये कुठे कुठे करिअर्स आहेत. डिझायनिंग एजन्सीज याच्यामध्ये खूप मोठा वापर होतो. Printing press, DTP operator ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये वापर होतो. सोशल मीडिया मॅनेजर, सोशल मीडियामध्ये तर याचा खूप जास्त वापर होतो. UI UX आपण लास्ट स्लाईडमध्ये पण आपण बघितलं. आणि फ्रीलान्सर डिझाईन. फ्रीलान्सर डिझाईन म्हणजे मित्रांनो की तुम्ही घरी बसून तुम्ही आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रोजेक्ट्स तुम्ही हाताळू शकतात, काम करू शकतात. ठीक आहे. सोशल मीडियासाठी तर याचा खूप जास्त यूज होतो. आणि DTP operator म्हणजे पुस्तके, मॅगझिन, फ्लायर्स वगैरे बनवण्यासाठी याचा वापर होतो. बॅनर्स, लोगो बनवणे वगैरे याचा त्याच्यामध्ये प्रिंटिंग प्रेसमध्ये याचा खूप वापर होतो. आपण काही रिअल लाईफ एक्झाम्पल्स बघूया. नायकी, कोको कोला आणि मॅकडोनाल्ड हे चित्र बघितल्यानंतर, यांचे लोगो बघितल्यानंतर आपल्याला कळतं की ते कुठले ब्रँड्स आहेत. तर तुम्ही बघू शकता की नायकी हा जो ब्रँड आहे याच्यामध्ये लोगो एकदम सिम्पल आहे. Strong brand recall, the swoosh म्हणजे ही जी लाईन त्यांनी बनवलेली आहे, सिम्बॉलाइज मोशन अँड स्पीड आणि वर्सेटाईल म्हणजे एक युनिक त्यांनी हा बनवलेला लोगो आहे. म्हणजे तो लोगो काहीतरी आपल्याला इंडिकेट करतो, त्याचं मिनिंग आहे. खूप इम्पॉर्टंट आहे हे समजणं, मिनिंगफुल लोगो बनवणं. कोको कोलाचं तुम्ही बघू शकता की सिग्नेचर टायपोग्राफी याच्यामध्ये वापरली आहे. कलर सायकोलॉजी पण खूप इम्पॉर्टंट आहे. लांबून बघितलं तरी आपल्याला तो कळतं, तो फॉन्ट बघून आणि तो कलर बघून की हा कोको कोला ब्रँड आहे. आणि कन्सिस्टन्सी म्हणजे हे 1886पासून हा लोगो ते वापरतात, त्यांनी त्याच्यामध्ये बदल केलेले नाही आहेत मित्रांनो.
आणि मॅकडोनल्डचं जर बघितलं तर कलर आहे, कलर सायकोलॉजी तर खूप इम्पॉर्टंट आहे, येलो आणि रेड. सिम्पल सिम्बॉलिझम, एकदम सिम्पल आहे. एम, मॅकडोनल्डचा एम आहे आणि खाली नुसतं लिहिलं आहे त्यांनी मॅकडोनल्ड. एम भरपूर इम्पॉर्टंट आहे तिथे. आणि कल्चरल इम्पॅक्ट म्हणजे आपल्याला त्यांचे तुम्ही जे ब्रँड बघितलं, तुम्ही त्यांचे जर आउटलेट्स बघितले तर फक्त हा सिम्बॉल लावलेली आहे त्याच्यामध्ये. आपल्याला लांबून पण कळतं की तो तिथे मॅकडोनल्डचं शॉप आहे. हे ब्रँड ओळखायला तुम्हाला लोगो पुरेसा आहे, हेच याच्यामध्ये दाखवलेलं आहे. समरी बघूया आपण याची. Graphic design is equal to art plus communication. कलात्मक कौशल्य, प्रभावी संवाद साधनं. त्या ब्रँड, त्या आपल्या लोगोमधून आपल्याला लोकांशी संवाद साधता आलं पाहिजे. लोकांना ते समजलं पाहिजे की आपण कुठला ब्रँड आपण प्रमोट करतो आहोत. Strong tool for marketing and brandings. प्रभावी मार्केटिंग आणि युनिक ब्रँडिंगसाठी आवश्यक आहे. स्टीव्ह जॉब काय म्हणतो बघूया इथे. Design is not just what it look like, design and how it works. आपण जी डिझाईन बनवू ती कसं काम करते त्या प्रोडक्टसाठी, त्या कंपनीसाठी, हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. Graphic designing हा केवळ एक शास्त्र नाही तर एक प्रभावी संवाद आहे, संवाद साधनं आहे. आजच्या डिजिटल युगात त्याचे महत्त्व आणि संधी दिवसेंदिवस वाढतच आहे. तर आजच्या लेक्चरपुरतं एवढंच. भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.